भंडारा शहरातील मंगलम सभागृह येथे भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संघ मर्यादित भंडाराच्या वतीने दुग्ध उत्पादकांचा चर्चासत्र मेळावा आणि नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार समारंभ कार्यक्रम दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार राजू कारेमोरे यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर परिणय फुके, प्रमुख पाहुणे भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे, माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे, माजी खासदार मधुकर कुकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश महासचिव धनंजय दलाल, जिल्हा परिषद भंडाराचे उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रदीप पडोळे, भाजप भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, शिवराज गिरेपुंजे, शरद इटवले तसेच पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सर्व नवनिर्वाचित संचालकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक नवनिर्वाचित अध्यक्ष विलास काटेखाये, भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संघ भंडारा यांनी केले. तसेच विविध समस्यांवर चर्चासुद्धा करण्यात आली. त्यावर आपण प्रामाणिक काम करून सर्वांनी सहकार्य करून भंडारा जिल्हा दुग्ध संघाला गतिमान करावे असे आणि शासनाकडून आमची काही मदत लागली तर आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहो, असे वक्तव्य आमदार राजू कारेमोरे यांनी केले.